श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वामी स्पर्श या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. स्वामी भक्त हो, आजकाल आपण अनेक जणांच्या तोंडून ऐकत असतो की आम्ही कितीही पैसा कमवला तरी आम्हाला आमचा पैसा पुरत नाही, महिन्याच्या शेवटीपर्यंत हातामध्ये काही शिल्लक राहत नाही. त्या व्यतिरिक्त आपण पाहिलं तर बरेच लोक असे असतात की त्यांचा पगार कमी असतो, परंतु सर्व खर्च करून देखील महिना अखेरीला शेवटी त्यांच्या हातामध्ये काही शिल्लक राहते. आणि त्याच्या उलट परिस्थिती म्हणजे लाखोनी पगार असून देखील काही लोकांच्या हातात अर्धा महिना संपत नाही तो त्यांचा पैसा, त्यांचा पगार संपून गेलेला असतो आणि त्यांच्या हातामध्ये काही शिल्लक राहत नाही. तर हे असे का होते? याच्यामुळे आपण विचार केला तर आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की आपण सर्वजण लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा करत असतो, आपल्याला लक्ष्मी मिळावी म्हणून सेवा करत असतो, परंतु जी प्राप्त लक्ष्मी आहे तिला स्थिर ठेवण्यासाठी आपण कोणतीही सेवा करत नाही. आपल्या सर्वांची एक सवय असते, ती म्हणजे महिना अखेरीला किंवा महिन्याच्या सुरुवातीला पगार झाला की आपण तो काढून आणतो आणि जेव्हा तो काढून आणतो तेव्हा येता येताच आपण त्या पैशामधून आपली जी काही थकबाकी असेल, जी काही देणी असतील, बिलं असतील ती आपण देत येत असतो. त्यामुळे आलेली लक्ष्मी आपल्या घरी पूर्णतः येत नाही, आपण येता येताच तिला इतर ठिकाणी वाटून येत असतो. त्यामुळे आपल्याला आपल्या लक्ष्मीची सेवा करता येत नाही. आपल्याला जी लक्ष्मी प्राप्त झाली आहे त्या प्राप्त लक्ष्मीची आपण सेवा केली तरच ती आपल्याला पुरवठा पडते आणि आपण नेमकी तीच गोष्ट करत नाही. त्यामुळे आपल्या सर्वांना ही समस्या, हा प्रश्न उद्भवत असतो. आणि त्यामुळेच आपण सर्व सेवेकरांनी एक गोष्ट अंगीकारली पाहिजे, ती म्हणजे कधीही जेव्हा आपला पगार होतो तेव्हा आपण तो पगार पूर्णतः काढून, पूर्णतः जेव्हा आपल्या हातात येईल मग तो तुमचा जो काही पगार असेल तो पूर्ण पगार काढायचा आणि त्या दिवशी ती पूर्ण रात्र तो पगार आपल्या घरामध्ये, देवघरामध्ये ठेवायचा आहे. आजकाल ATM असल्यामुळे आपण आपला पगार पूर्णतः काढत नाही, जसा लागेल तसा आपण काढून आणतो. परंतु असे न करता आपला जो काही पगार असेल तो आपण पूर्ण काढून आणावा आणि एक रात्र का होईना आपण स्वामी महाराजांच्या चरणी, आपल्या कुलदेवतेच्या चरणी ह्या लक्ष्मीला तिथे स्थान देऊन तिची पूजा करायची आहे, तिच्यावरती सेवा करायची आहे. काढून आणलेला पगार लगेच खर्च न करता आपल्याला पूर्ण रात्र स्वामी महाराजांच्या आणि कुलदेवतेच्या चरणापुढे ठेवून त्या पैशांची पंचोपचार पूजा करायची आहे. त्यानंतर परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्याला ह्या लक्ष्मीवरती काही सेवा करायला सांगितल्या आहेत, जेणेकरून ही लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहील. तर या सेवा कोणत्या आहेत त्या मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे.
या पैशांवरती आपल्याला 5 माळा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे, तर एक माळ कमलात्मक मंत्राची सेवा करायची आहे. या सेवा झाल्यानंतर आपल्याला लक्ष्मी कवच म्हणायचे आहे आणि सिद्धलक्ष्मी स्तोत्र म्हणून ही सेवा झाल्यानंतर एक वेळ किंवा तुम्हाला जमेल तसे 16 वेळा श्रीसुक्त म्हणायचे आहे. ही संपूर्ण सेवा झाल्यावर हे पैसे लगेच न उचलता तसेच महाराजांच्या चरणी अखंड रात्र राहू द्यायचे आहेत आणि महाराजांना विनंती करायची की हे पैसे योग्य ठिकाणी वापरण्याची सद्बुद्धी आम्हाला द्यावी आणि ही जी लक्ष्मी प्राप्त झाली आहे ती आमच्या घरामध्ये नेहमी स्थिर राहावी. ही सेवा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला आणखीन एक महत्त्वाचे काम करायचे आहे, ते म्हणजे हा जो पैसा आहे त्या पैशातून आपल्याला ठराविक एक रक्कम बाजूला काढायची आहे आणि ती रक्कम आपल्याला फक्त देवकार्यासाठी उपयोगात आणायची आहे. आता ज्यांचा रोजचा रोज हातामध्ये पैसा येतो, म्हणजे ज्यांचा काही उद्योगधंदा असेल त्यांच्या हातात रोजचा पैसा येतो, अशा लोकांनी त्यांच्या मिळालेल्या पैशातून ठराविक रक्कम दररोज बाजूला काढायची आणि जमा झालेल्या रकमेवरती त्या पैशांवरती महिन्याच्या शेवटी या सेवा करायच्या आहेत. जर तुम्हाला असे जमत नसेल तर रोज मिळालेल्या पैशांवरती देखील तुम्ही या सेवा करू शकता. जर तुम्हाला हेही जमत नसेल तर कमीत कमी तुम्ही मिळालेल्या पैशांवरती एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र, एक माळ कमलात्मक मंत्र, एक माळ विष्णू गायत्री मंत्र, एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्र, एक माळ कुबेर मंत्र आणि एक माळ नवार्णव मंत्र या सेवा नक्कीच करा. त्यातूनही तुम्हाला जर वेळ मिळत नसेल तर प्रत्येकी 16 वेळा तरी या मंत्रांचा तुम्हाला जप करायचा आहे. तुम्हाला जमतील तशा या सेवा तुमच्या या प्राप्त झालेल्या लक्ष्मीवरती तुम्ही नक्की करून पहा आणि त्यानंतरच आलेला पैसा तुम्ही उपयोगामध्ये वापरण्यासाठी वापरू शकता. आपल्या मिळालेल्या लक्ष्मीला स्थिर ठेवण्यासाठी, तिचा अनुभव घेण्यासाठी या सेवा तुम्ही नक्कीच करून पहा. तुम्हाला नक्कीच त्याचा चांगला अनुभव येईल. तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच चांगल्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्वामी स्पर्श या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन नक्की दाबा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.